आशरफ आझमी यांची मुंबई काँग्रेसच्या गटनेतेपदी नियुक्ती.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीनंतर मुंबई काँग्रेसच्या नगरसेवक गटाची अधिकृत नोंदणी सीबीडी बेलापूर येथील कोकण भवनात करण्यात आली. यावेळी मुंबईतील काँग्रेसचे 24 नगरसेवक उपस्थित होते. या बैठकीत आशरफ आझमी यांची मुंबई काँग्रेस गटनेतेपदी नियुक्ती करण्यात आल्याची घोषणा करण्यात आली.
या निवडणुकीत काँग्रेसने भाजप आणि शिवसेना शिंदे गटाविरोधात लढत दिली असून चांगले यश मिळवले आहे. इतर पक्षांना अपेक्षित यश मिळाले नसताना काँग्रेसने समाधानकारक कामगिरी केल्याचे त्यांनी स्पष्ट केले. मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा वर्षा गायकवाड यांच्यावर केलेल्या टीकेवर उत्तर देताना वर्षा गायकवाड यांनी अध्यक्षा म्हणून उत्तम कामगिरी केली असून त्यांच्यावर झालेल्या टीकेत कोणतेही तथ्य नसल्याचे आशरफ आझमी यांनी म्हटले आहे. यावेळी मुंबईत काँग्रेस संघटना अधिक मजबूत करण्यासाठी एक संघपणे काम केले जाईल असा विश्वास आशरफ आझमी यांनी व्यक्त केला आहे. मनोज भिंगारडे, sanwadmarathilive, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.